फक्त त्याला नरूकर. हा, तीन नरेश आहेत आपल्या गावात. त्यामुळे ते नरूकर. हा, हा. बरोबर. हे प्रेमान म्हणजे नरू झाला म्हणजे
नरुली नाही तर सावंत सराचा प्रिय शिष्य. सावंत सराचा प्रिय शिष्य.
आता
म्युझिक, म्युझिक थोडं थांबा.
सगळ्यांचं भोजन झालेलं आहे आणि भोजनोत्तर काहींना वेध लागला ते परतीचे, काही जणांनी बोलूनही दाखवलं, आम्ही थोड्या वेळाने निघणार. हा जो काय उरलेला वेळ आहे ना, त्याच्यामध्ये आपण दोन गोष्टींवर चर्चा करायची. एक असं होतं की गेल्या वर्षी चिंचणीला एक दिवसाचा स्टे केला होता आणि आपण आज गेलो, उद्या आलो संध्याकाळी, अशा प्रकारची व्यवस्था होती. आपल्यापैकी काही मंडळी त्यावेळेला आलेली नव्हती, पण गेलेले आहेत त्यांना ते इतकं आवडलं होतं. व्यवस्थाही चांगली, जेवणाची सोय उत्तम झालेली होती आणि अगदी समुद्र किनाऱ्याला लगत होतं, म्हणजे आपण खाली उतरलं का बीच आहे, तर अशी ती व्यवस्था होती आणि छान झाली होती. आता त्याच्यामध्ये आलेले होते त्यांची खात्री पटली, पण राहिला प्रश्न तो असा, आणि काही गोष्टी स्पष्टपणे म्हणायला हरकत नाही आहे की काही जण का आलेले नाही, त्याची कारणं शोधत होतो. कारणं शोधताना अशी होतं की व्यक्तिगत कारणं काही काहीची असतात, त्याच्याबद्दल काही नाही आहे, काही अडचण आल्या आणि त्यामुळे त्यांना येता आलं नाही. उदाहरणार्थ आपला शशिकांत आहे, तो आज आला नाही, पण चिंचणीला होता आणि त्याला कारण आहे की त्याच्या घरामध्ये म्हणजे त्याच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला, तर त्यामुळे ते येऊ शकलं नाही. तर अशी वेगवेगळी कारणं आहेत, त्यामुळे चार दोन माणसं ही आपल्यापैकी सुद्धा उद्या कोणी येऊ शकणार नाही कारणं. आपण उद्या येऊ. सहलीच्या बाबतीमध्ये ती झालेली होती, त्याला आपण ती गेट टुगेदरच होतं, पण एक दिवसाचा स्टे केला होता, राहिलो होतो आपण. तर न राहण्याचं कारण काहींना घरच्या काही मर्यादा असतील, घरच्या मर्यादा असं असेल की बाहेर राहायचं असेल तर एक दिवसासाठी जायचं नाही, अशा प्रकारची एक बंधनं याच्यापोटी काही लोकांना तिथून जाण्याची इच्छा असताना सुद्धा आवर्त घ्यावं लागलं असेल आणि आली नसेल, तर त्याही अडचणी आपल्या कुटुंबापर्यंत आपण विचारात घेतल्या पाहिजे. दुसरं प्रपोजल जे म्हणत होतो, तर रेवायातली काल, अगदी कालच म्हणजे 1 तारखेला, 1 आणि 2 म्हणजे आजची एक ट्रिप गेलेली आहे, ती महिला मंडळाची आहे.
40 सीटरची बस आहे, पुशबॅक बस, त्याच्यात 37 जणी या महिला वर्ग आहे ते गेलेले आहेत. सगळी व्यवस्था त्यालाच दिलेली आहे. ती अलिबाग, मुरुड आणि जंजिरा, जंजिराचा किल्ला अशी ती सहल आहे. सकाळी त्याच्यामध्ये ती 5 वाजता निघाले आणि आज रात्री 11 वाजेपर्यंत ते येतील. आता त्याच्यामध्ये त्यांनी सकाळचा चहा नाश्ता तो ठाण्याला दिला साधारण एक 8, 8:30च्या दरम्यामध्ये. त्याच्यानंतर 1 वाजता त्यांनी जेवण दिलं, ते अलिबागला गेल्यानंतर दिलं. नंतर संध्याकाळचा चहा दिला आणि रात्रीचं जेवण दिलं, शाकाहार, मांसाहार आणि तिकडे मासे आहेत त्यामुळे ते. आणि आज रविवार हा तर पूर्णपणे मांसाहारच आहे, कोणीही त्याच्यापासून शनिवार आहे म्हणून कोणी येणार नाही. तर अशा पद्धतीची एक ट्रिप फक्त त्या महिला आहेत, कोणीही त्यांच्याबरोबर तो ड्रायव्हर सोडला आणि टूर अरेंज करणारा मालक सोडला तर बाकी कोणीही नाही आहे. राहण्याची व्यवस्था त्यांची अशी आहे की एका रूममध्ये तिघं जणं, एक बेड आणि खाली एक गादी टाकून एक्स्ट्रा मॅट्रेस ज्याला आपण म्हणू, अशा पद्धतीची ती व्यवस्था आहे. तर थोडक्यात काय, अशी व्यवस्था होऊ शकते. हे मला कालचं उदाहरण आहे म्हणून मी आपल्यासमोर ठेवलं. आता राहिला प्रश्न कोकण आहे, कोकणामध्येही अशा पद्धतीने जाता येईल. आज आपण एक दिवसाचं करताना एक दिवस राहण्यासाठी गेलो तर आपल्या मनामध्ये होईल की अरे एक दिवसांनी नाही बघत, 2 वर्षांनी आपण असं म्हणू की 2 वर्ष म्हणजे आपण 2-3 दिवस तरी गेलं पाहिजे, त्याशिवाय नाही, असंही आपल्यामध्ये होऊ शकतं. तर याच्यावर आपल्याला विचार करायला पाहिजे. आपल्या घरच्या काही मर्यादा असतील तर त्याही उघडपणे सांगायला पाहिजे. काहींचं प्रपोजल असं आलेलं होतं की ह्याच्यामध्ये आता प्रतिभा आहे, तर मग प्रतिभा म्हणेल जयंत भाई म्हणजे तिचे मिस्टर आले तर चालतील का, एक उदाहरण म्हणून सांगतो. किंवा दुसरं कोणी असेल, जिथे अरुण आहे, तर मग रमेश भाई आले तर बरोबर चालतील का, अशाही पद्धतीचा विचार तिथे बोलून दाखवत आहे. तर ह्याही बाबतीमध्ये हाही त्याला एक बाजू आहे. तर या बाबतीत आपण काय करायचं, असं जायचं की नाही जायचं, जायचं असेल तर कुठे जायचं तो नंतरचा प्रश्न आहे. नाहीतर आपलं जे एक दिवसाचं गेट टुगेदर असते ते किमान एक दिवसाचं करू नये, कारण बघा आपलं जेवण झालं आणि आता चहा होईल थोड्या वेळाने आणि आपण निघालो, यातनं फारसा वेळ नाही मिळत. पण हेच एक दिवसाचा स्टे असता तर अगदी 8 वाजेपर्यंत रात्री आपण काही बोलतो, चालतो, फिरतो, गप्पा गाणी. आता हे दोन मोठे विलास बरोबर आपल्या विलासमुळे ही दोन माणसं तिकडची त्यांचे मित्र इथे आलेले आहेत, त्यांनाही पुरेसा त्यांच्याकडे ज्या कला आहेत त्या आपल्याला अनुभवता याव्यात म्हणून त्यांनाही पुरेसा वेळ मिळाला पाहिजे. पण आपलं मध्ये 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 एवढं आहे की एवढ्या मर्यादित वेळेत सगळं आपल्याला हे आटपायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक विनंती आहे की आपण आपलं जे काय आहे ते स्पष्ट मत नोंदवावं, कारण 70च्या घरात सगळेजण आपण आहोत मागे पुढे, आणि अजून 2 वर्षांनी विचार केला तर आपली प्रकृती आपल्याला कुठे साथ देईल, 5 वर्षानंतर तर आपण अजून कुठे असू, म्हणजे जाण्यायोग्य स्थितीत असू नसू. तर ही अशी सगळी परिस्थिती उद्भवते. तर हाताशी असलेला हा चांगला वेळ आणि आपली आताची प्रकृती लक्षात घेता आपण तो वापरला पाहिजे आणि कुठे कुठे जात राहिलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण चर्चा करूया. कुबोधनी मगाशी त्याचं सूतोवाच केलं की आता आपण चर्चेला सुरुवात करू. तर आपल्यासमोर हे अशा पद्धतीचं प्रपोजल ठेवलं आहे, कोणाला जे वाटते ते त्यांनी उठावं आणि बोलावं काय असेल ते. म्हणजे आपण पटकन घेऊ, आपला वेळ जाऊ नये.
म्हणजे एक दिवसाची किंवा 2 दिवसाच्या पेक्षा थोडंसं जास्त पिरियडचं हिमालयातली जर आपण ट्रिप केली, म्हणजे जसं हे सांगतो की तुम्ही ऋषिकेशवरून निघालात किंवा डेहराडूनवरून निघालात की 4 तासात तुम्ही उत्तरकाशी पोहोचता. उत्तरकाशीला स्टे केल्यानंतर मग एक हर्षिल नावाची जागा आहे, तिथे हर्षिल म्हणजे हर्षशिला, आणि तिथून एक रस्ता हिमाचलमध्ये जातो बास्पा व्हॅलीमध्ये. बास्पा म्हणजे जिथे कल्पा किंवा किन्नर जिल्हा आहे, जो यक्ष किन्नर जिथे राहत होतो तो एरिया, तर त्याचा तिथून रस्ता जातो. आणि तिथे एक जडगंगा नावाची नदी जी भागीरथीला मिळते. जडगंगातून डायरेक्ट तिबेटमधून म्हणजे चिनी सैन्य येऊ शकतं, तर तिथे एक स्टँडिंग आर्मी एक युनिट असतं एका रेजिमेंटचं. ते सांगायचं काय आहे तर की पूर्वी लोक ती जडगंगा होती, ती खाली उतरायची आणि वर जायची, इकडे बस असायची तिथे बस असायची 84 पर्यंत. मी 86ला पहिल्यांदा गेलो तेव्हा तो वरचा पूल झालेला होता. तर यांनी सांगायचं काय, त्यानंतर मग 20 किलोमीटरवर गंगोत्री मंदिर आहे. तर हे एकदम वेगळा अनुभव मिळेल की तिथे हिमालयाच्या ज्या 3 रेंजेस आहेत की म्हणजे शिवालिक, लेसर हिमालय आणि ग्रेट हिमालय. ते ग्रेट हिमालयाचा जो भाग आहे त्याच्यात ते गंगोत्री मंदिर आहे आणि त्यानंतर मग तिबेट वगैरे सुरू होतं.
किती दिवस?
नाही, आपण हे 7 दिवसात वगैरे किंवा 4-5 दिवसात करू शकतो.
हा.
जर विमानानं गेलं तर पटकन काहीच वेळ लागत नाही, पण ट्रेनने पण जर हे माझी जस्ट आयडिया की होणार नाही हे मलाही माहिती आहे, पण सांगण्याचं म्हणजे मी प्रयत्न करतो की हे म्हणजे शक्य नाही होणार
मला इथं बघायला मिळेल.
नाही, पण मलाही असं वाटतं की जरा कुठे न बघितलेलं अशा स्थळी एखादं अलिबाग वगैरे, की नुसतं एन्जॉय असं नको, तर त्या दृष्टीने थोडंसं काही न बघितलेलं असं.
की कोणी तयार नाही होणार. हा, पण एक आहे की तिथे त्या भागात मी म्हणजे मी बरंच असं म्हणजे टोटल मी 50 वेळा हिमालयात गेलेलो आहे, त्यामुळे मला ते प्रत्येक गोष्ट माहिती आहे तिथली.
हॅलो, बोल.
तर तिथे भागीरथी नदीच्याच बाजूला एक रिसॉर्ट आहे, ते माझ्या मित्राचं पुतण्याचं आहे.
नाही आला.
तर तिथे राहण्यासाठी एकदम की जस्ट बाजूला भागीरथी नदी.
बरं, ठीक आहे, चालेल.
भागीरथी जेव्हा देवप्रयागला येते तेव्हा ती गंगा बनते, तोपर्यंत ती भागीरथी नावाने जाते.
हा, म्हणायचं म्हणजे साई ट्रिपचं चालू आहे ना.
भगीरथ राजाने तपश्चर्या करून जेव्हा आणलेली होती तर ती भागीरथीच्या बाजूला, आणि तिथून मग हर्षिलला रात्र काढायची, दुसऱ्या दिवशी गंगोत्री गंगेचं दर्शन घ्यायचं, परत यायचं.
तिथे हा, जेवली आता. हा, आपलं शुक्रवारी मटण शुक्रवारी
आणि तो हिमाचलचा रस्ता वगैरे बघायचा. आणि तिथे काही तिबेटन वंशाचे लोक आहेत, त्यांच्या
आता नेहमीच आहे.
सुधीर, हे सुधीर, तू आता हे सगळं सांग, पण त्याच्याबद्दल बजेट काय तेही सांग.
पद्धतीचं. हां,
ये ये मार
साधारण चार्ज काय?
अच्छा, जर
ते
हां, जर पीक हे नसेल पिरियड,
सगळ्यांना भेटून जा. ये
हां, तर म्हणजे विमानाचं तिकीट डेहराडूनचं होईल
चल.
गाईडला.
10,000 पेक्षा कमी, म्हणजे जाऊन येऊन म्हणजे 15,000 पर्यंत जाईल. आणि 4 तासात उत्तरकाशी, आणि तिथून 5 तासात तुम्ही गंगोत्रीला जाता.
त्यांनी बोललो पण शिकत नको व्हिडिओ खायला नाही बाबा. मग जात नव्हता तुम्ही.
आणि तुम्ही गंगोत्रीला किंवा हर्षिलला स्टे केला, दुसऱ्या दिवशी गंगेचं दर्शन घेतलं, परत आला आणि मग परत.
तुला सगळं माहिती आहे ना?
हां, सगळं माहिती आहे मला.
तुला सगळं माहिती आहे.
हा, म्हणजे मी तिथे क्लाइंब केलेलं आहे.
ठरवायला काही हरकत नाही. 4-5 दिवसाचा स्टे आहे ना?
हा, 4-5 दिवसाचं. तिथे एकदा तुम्ही गेला, एकदा म्हणजे ती देवभूमी आहे, त्याची अनुभूती होती की खरोखर देव असेल तर इथेच असेल असं वाटायला लागतं.
तेच बघायला आपण जाऊया. सुधीरमुळे आपल्याला हे
म्हणजे आणि म्हणजे हे होणार नाही, कोणीच तयार नाही होणार असं वाटतं, पण तरी मी सांगतो जस्ट.
विमानाने 4 दिवसात होईल.
आणि असंच एक्झॅक्टली जर कुलूमध्ये गेलं, कुलू व्हॅलीमध्ये गेलं तर सॉरी, चंदीगड परत विमानाने जायचं, पुढे निकलने.
गंगोत्री, यमुनोत्री, चार धाम नाही ना?
नाही, ते करायचे झाले तर मग ते दिवस वाढतील तुमचे.
नाही ना, नको, दिवस नाही वाढवायचे आपल्याला, 2-4 दिवसात.
नाही, ह्याच्यात फक्त एक गंगोत्री होईल आणि यमुनोत्री गेले तर पटकन 2 दिवस वाढतील.
हा, अच्छा.
तर हे माझं जस्ट सजेशन आहे की असं जस्ट विचार करून बघा, ज्यांना जमेल, पाच जणांना जमलं तरी पाच जण जाऊन येऊ.
सजेस्ट केलं.
हा. असं जस्ट
शॉर्टचा सांगू एखादा त्याचा ऑप्शनल म्हणून शॉर्टचा काय असेल, दोन नाईटचा वगैरे ते पण सांग.
हा?
हा, नाही नाही, म्हणजे
बरोबर बरोबर, तसंही सांग.
हे आणि विमानाचं पॅकेज किती असेल तेही सांग.
मी सांगितलं ना, विमान म्हणजे बघा, 15 ते 20 मध्ये रिटर्न तिकीट येईल मुंबई ते डेहराडून. हा?
ते सांग आणि बजेट सांग.
म्हणजे आज समजा रात्री आपण संध्याकाळी जर विमान पकडलं तर उद्या संध्याकाळी आपण गंगोत्रीच्या जवळ 20 किलोमीटर अलीकडे हर्षिल नावाची जागा आहे, तिथे राहू.
तिकडे जाऊ.
ती जागा एकदम बघण्यासारखी आहे. आणि तिथून मग दुसऱ्या दिवशी 20 किलोमीटरवर हे करून मग उत्तरकाशीला यायचं आणि मग परत येऊ शकतो. हे सगळ्यात शॉर्टेस्ट, 4-5 दिवसात आपण परत येऊ शकतो. पण ह्याच्यात 2 दिवस वाढवले तर आपण फक्त यमुनोत्री पण होतो. आणि ते गंगा आणि यमुनोत्रीमध्ये फक्त एकच डोंगराची रांग आहे आणि मग ती अशी वाढत नंतर मग इथे खूपच लांब मिळते. मग ते प्रयागराजला येतात एकत्र, तोपर्यंत खूप लांब होतात.
तिकडे गेल्यावर ठरवायचं.
विमानाचं परतीचं तिकीट काढतो, तिथे गेल्यावर म्हणजे ठरवू.
परतीचं तिकीट काढून ठेवायचं नाही.
नाही, कुठे पेन्शनचे पैसे येतात ते वापरायचे.
बरोबर.
नाही.
बरोबर आहे की नाही?
मुलं देतील ना, नातवंड देतील. ज्याला ज्याला पैसे नाही आहेत तर नाही, खरोखर.